नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आषाढी एकादशी 17 जुलै 2024, 2024च्या 18 जुलै 2024चा सुप्रीम कोर्टच्या रिझल्ट लागण्याच्या आदल्या दिवशीचा दिवस आहे आणि या दिवशी हिंदू बांधवांचा सर्वात मोठा, महाराष्ट्रातील विठ्ठलाच्या भक्तांचा सर्वात मोठा सण आहे आणि ह्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं आपल्या सर्व महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी, पालक आणि सर्व हितचिंतक यांना आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन आज आपण एक महत्त्वाचा सब्जेक्ट या दिवशी शिकणार आहे. बऱ्याच वेळा काही विद्यार्थ्यांमध्ये कन्फ्युजन असतंय की NON CREAMY LAYER हे उत्पन्नाच्या आधारित आहे का. बऱ्याच वेळा NON CREAMY LAYER हा उन्नत गटात समाविष्ट नसल्याचे प्रमाणपत्र असं म्हटलं जाते. बऱ्याच वेळा एक टॉपिक तुम्हाला पहिला महत्त्वाचा लक्षात घ्या की आज सर्वांचं सगळं कन्फ्युजन दूर होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचे SC आणि ST ही कॅटेगरी आहे अशा विद्यार्थ्यांना एम्स, जिपमर, गव्हर्नमेंट आणि महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट कॉलेजमधल्या मेरिटमधून 4 राऊंडमध्ये, म्हणजे राऊंड 1, 2, मॉपअप राऊंड आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जरी तुमचा नंबर लागला तर तुम्हाला कसल्याही प्रकारची फीज नसते आणि तुम्हाला नॉन क्रीमी लेअरची आवश्यकता नसते. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी राहील त्या कॅटेगरीमध्ये आपल्याला VJ, SBC special backward class, त्यानंतर NT 1, 2, 3 या सर्व कॅटेगरी ज्या आहेत या सर्व कॅटेगरीसाठी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि NON CREAMY LAYER लागत असतं. त्याचबरोबर OBC या NON CREAMY LAYER असेल म्हणजेच पाठीमागच्या 3 वर्षाच्या उत्पन्नावरती आधारित 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर तुम्हाला NON CREAMY LAYER उन्नत गटात समाविष्ट नसल्याचं प्रमाणपत्र मिळत असतं. हे प्रमाणपत्र असेल तरच तुमची कॅटेगरी VJ, SBC, OBC, त्याचबरोबर SEBC आता नवीन तयार झालेली आणि NT 1, 2, 3 हे सर्व कॅटेगरी आहे असं समजायचं. बऱ्याच वेळा SC आणि ST सोडून बाकीच्या सर्व कॅटेगरीसाठी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि NON CREAMY LAYER लागत असतं. आता बऱ्याच वेळा उत्पन्न रिसेंट लास्ट इयरचं पाठीमागच्या 3 वर्षापासूनचं उत्पन्नावरती आधारित जे NON CREAMY LAYER किंवा उन्नत गटात समाविष्ट नसण्याचं NCLचं सर्टिफिकेट जे मिळतं ते पुढील 3 वर्षासाठी व्हॅलिड असतं.
काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही कन्फ्युजन असतं की माझे आई वडील, आता समजा मी VJ कॅटेगरीचा आहे, OBC कॅटेगरीचा आहे किंबहुना NTDB कॅटेगरीचा आहे, या सर्व कॅटेगरीला विद्यार्थ्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला कॅटेगरीमधलं मेरिटमधलं बेनिफिट मिळेल का किंवा NON CREAMY LAYER मिळेल का? आता बऱ्याच वेळा ह्यावरती कन्फ्युजनवरती अगदी सोल्युशन मी तुम्हाला सांगतो. OBC असेल, SEBC असेल किंवा SBC म्हणजे SC ST सोडून बाकी सर्व कॅटेगरीला म्हणजे ओपन आणि EWS, EWSसाठी वेगळा टॉपिक आहे मी तुम्हाला सांगतो. तर या सर्व कॅटेगरीसाठी SEBC जे मराठा आरक्षण आहे, त्याचबरोबर OBC, other backward class, special backward class, त्याचबरोबर VJ म्हणजे विमुक्त जाती, त्याला डी नोटिफाईड ट्राईब्स असं म्हणतो, NT म्हणजे नोमॅटिक ट्राईब्स 1 2 3 किंवा त्याला BCD असं म्हटलं जातं. या सर्व कॅटेगरीला विद्यार्थ्यांसाठी कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि NON CREAMY LAYER आवश्यक असतं. आता कास्ट सर्टिफिकेट तुमचं मिळतं आणि ते कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे त्यानुसार तुम्हाला ती कॅटेगरी मिळते. त्यानंतर व्हॅलिडिटी करणं आवश्यक असतं. व्हॅलिडिटी करण्यासाठी आपल्या 12वीच्या ज्या ठिकाणी शिक्षण झालेलं आहे त्या शाळेमधून आपल्याला 15Aचा फॉर्म आणि बोनाफाईड सर्टिफिकेट देऊन कास्ट व्हॅलिडिटी आपल्याला बार्टीच्या वेबसाईटवरती ऑनलाईन पद्धतीनं आपण अप्लाय करून ते सगळं फिजिकल समाज कल्याण ऑफिस जिल्हा ठिकाणी जाऊन किंवा इतर सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला विचारून त्या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी करावी लागते. त्याच्यासाठी मॅक्झिमम पिरियड 45 दिवसाचा आहे, त्याच्या आत मिळत असतं. हे NON CREAMY LAYER सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये जे कन्फ्युजन आहे हे दूर करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. कदाचित एखाद्या पालकांचं उत्पन्न म्हणजे हे जे उत्पन्न पकडलेलं आहे ते संपूर्ण कुटुंबाचं उत्पन्न पकडलेलं आहे, त्याच्यामध्ये माता आणि पिता, आई आणि वडील आणि त्याचबरोबर जो विद्यार्थी कमवत असेल तर त्याचंसुद्धा, ह्या सर्वांचं एकत्रित उत्पन्न 8 लाखापेक्षा वरती जात असेल तर तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला, याचा अर्थ सामाजिकदृष्ट्या तुम्ही सक्षम झाला असं नाही. म्हणजे बऱ्याच वेळा हे जे आरक्षण बनवलेलं आहे हे सर्व आरक्षण SC schedule caste, ST schedule tribes, त्याचबरोबर बाकीचे सर्व हे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत, या सर्वांना आर्थिक त्याचबरोबर सामाजिक स्तर सुधारण्यासाठी हे आरक्षण देण्यात आलेलं आहे. बऱ्याच वेळा काही पालकांचं आर्थिक स्तर सुधारलेला असतो, म्हणजे दोघे पण पालक 8-9 8-9 10 लाख रुपये Income असून 20-22 लाख रुपये उत्पन्न आपलं झालेलं असतं. मग त्याच्यासाठी एक GR निघालेला आहे किंवा SEBCचा सुद्धा. आता बऱ्याच वेळा कन्फ्युजन आहे की OBC आहे, मी SBC आहे, पण NON CREAMY LAYER मला मिळत नाही, उत्पन्न जास्त आहे. NON CREAMY LAYER मिळणं म्हणजे तुम्हाला पाठीमागचं उत्पन्न जरी 3 वर्षाचं 8 लाखापेक्षा जास्त असेल तरीसुद्धा तुम्हाला NON CREAMY LAYER मिळू शकतं.
तर NON CREAMY LAYER मिळण्याचा अर्थ असा नव्हे की जर तुमचं सिलेक्शन झालं तर रिसेंट इयरचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त असेल तर मात्र तुम्हाला पूर्णतः फीज जी ओपनची आहे ती तुम्हाला भरायची आहे, अशी मानसिकता आपली असली पाहिजे. खूप वेळा काय होतं की NON CREAMY LAYER मिळालं याचा अर्थ तुम्हाला जर उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त असेल म्हणजे तुमचं स्वतः जे Income असेल तो शेतीचं उत्पन्न वगळून असेल किंवा नोकरीचं उत्पन्न वगळून असेल, असं खूप सारी क्लॉजेस लावलेले आहेत आणि त्या संदर्भामध्ये GR सुद्धा निघालेला आहे. SEBC असेल किंवा OBC असेल किंवा VJ NT 123 असेल, SBC असेल, या सर्व कॅटेगरीसाठी OBCवर या सर्व कॅटेगरीसाठी आपल्याला उत्पन्न जरी 8 लाखापेक्षा जास्त असेल तरीसुद्धा NON CREAMY LAYER certificate मिळू शकतं. परंतु जर समजा NON CREAMY LAYER मिळालं आणि तुमचं सिलेक्शन लिस्टमध्ये तुमचं सिलेक्शन झालं तर सिलेक्शन झाल्यानंतर मात्र तुमचं रिसेंट इयरचं उत्पन्नाचा दाखलासुद्धा असणं गरजेचं आहे. ज्यांना कॅटेगरीमधलं फीजमधलं बेनिफिट घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी आपल्याला असणारं कास्ट व्हॅलिडिटी आणि NON CREAMY LAYER certificate, त्याचबरोबर लास्ट 3 इयर्सचं उत्पन्नाचा दाखला किंवा रिसेंट म्हणजे 1 एप्रिल 2023 पासून 31 मार्च 2024 पर्यंतचं उत्पन्नाचा दाखला असणं गरजेचं आहे. हे सगळं जर आपल्याकडे असेल आणि ते 8 लाखापेक्षा कमी असेल तरच तुम्ही पूर्ण जी फीज आहे ती तुमच्या कॅटेगरीला येणारी 10% किंवा 50% फीज भरायची आहे. परंतु जर NON CREAMY LAYER मिळालेला असूनसुद्धा तुमचं रिसेंट इयरचं उत्पन्न पालकांच्या दोन्ही पालकांचं उत्पन्न मिळून 8 लाखापेक्षा जास्त असेल तर तुमचा सामाजिक स्तर सुधारला नाही असं आपण गृहीत धरूया. त्यामुळे तुम्हाला कॅटेगरीतलं मेरिटमधलं बेनिफिट मिळेल, परंतु तुमचा आर्थिक स्तर सुधारलेला आहे. आर्थिक स्तर सुधारलेला असल्यामुळे तुम्हाला मेरिटमधलं बेनिफिट घेऊन जी कॅटेगरीची फीज नसताना जी पूर्ण फीज आहे ती ओपनची फीज भरली तर बेस्ट राहील असं माझं म्हणणं आहे आणि असाच रूल आहे. बऱ्याच वेळा कॉलेज लेवलवरती या सर्व गोष्टी बघितल्या जातात किंवा नाही, आपला जो फॉर्म असतो, Income टॅक्स रिटर्न्स असतील, या सर्व गोष्टी असतील तर शक्यतो लोकांनी पूर्ण फीज भरायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. पण कदाचित जर समजा आता खूप वेळा काय होतं की आपण असेच सर्टिफिकेट काढतो आणि अशाच पद्धतीनं 50% फीजचा बेनिफिट घेतो आणि पाठीमागे ज्यावेळेस खूप दिवस झाल्यानंतर पाठीमागच्या गोष्टी आल्यानंतर पूजा खेडकर नावाचं जे प्रकरण गाजत आहे त्या गाजत असणाऱ्या प्रकरणामध्ये आपल्याला EWS असेल किंवा NON CREAMY LAYER असेल याच्यावरतीच्या कोणती तरी एक नैना इंदिरा साहनी प्रकरण होतं त्याच्यानुसार सुद्धा तसे प्रकरण झालं होतं. अशाच प्रकारे पूजा खेडकर सुद्धा प्रकरण उद्या मोठं होऊ शकतं आणि पाठीमागे असणाऱ्या सर्व पालक विद्यार्थी यांचं उत्पन्नाचा दाखला चेक करणं होऊ शकतं. किंवा मी तुम्हाला भीती घालत नाही, कदाचित होणार नाही, परंतु अशा पद्धतीचे काही पालक असतील की ज्यांचं उत्पन्न 31/1/2020 रोजी घेण्यात आलेल्या शासन निर्णयाचा काटेकोरपणे अंमलबजावणी होण्याची शक्यता वाढलेली आहे. म्हणजे या पूजा खेडकर प्रकरणामुळे काय व्हायला लागले की आपल्याला 31/1/2022 रोजी NCLच्या संदर्भामध्ये एक GR निघालेला होता की जे उत्पन्नावरती आधारित फीज वगैरे हे सर्व आहे. तो GR आपल्या सर्वांना मी व्हॉट्सअपवरती तो GR पाठवा म्हणून तर मी पाठवेन, परंतु त्याच पद्धतीनं पूजा खेडकर प्रकरण जसं होत चाललं आहे की जे कलेक्टर असतानासुद्धा त्यांनी स्वतः NON CREAMY LAYER काढून घेतलं होतं. आता NON CREAMY LAYER काढून घेणं हे उत्पन्नाच्या वरती आधारित असतं. बऱ्याच वेळा काही खोटे सर्टिफिकेट बनवून आपण जर समजा अधिकृत एखाद्या सिस्टमकडून करून घेतलं तर कदाचित ते त्या वेळेस व्हॅलिड वगैरे होतं, पण पाठीमागे ज्यावेळेस त्याची तपासणी होते त्यावेळेस तुम्हाला अडचण येऊ शकते. एकंदरीत या सर्व व्हिडिओच्या माध्यमातून NON CREAMY LAYER काढणाऱ्या विद्यार्थ्यांना, EWS काढणाऱ्या विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर SEBC म्हणजे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना रिसेंट पाठीमागच्या 3 वर्षाचं उत्पन्न कदाचित 8 लाखापेक्षा जास्त असेल तरीसुद्धा NON CREAMY LAYER काही तहसीलदार देत असतात, परंतु ते त्याचा वापर तुम्ही याच्यामध्ये मेरिटमधलं बेनिफिट घेण्यासाठी करायला हरकत नाही. रिसेंट इयरचं उत्पन्न 8 लाखापेक्षा वरती गेलेलं असेल तर मात्र पूर्ण फीस भरायला पाहिजे असा अधिकृत GRचा अर्थ आहे. एकंदरीत नॉन क्रीमी लेअरच्या संदर्भामध्ये जे काही सर्व कॅटेगरीला विद्यार्थ्या संदर्भामध्ये फीज भरण्याच्या संदर्भामध्ये जे काही कॉन्सेप्ट आहेत ते कन्सेप्ट मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. एकंदर हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकंदर आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आषाढी एकादशीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.